Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महासत्ता चौकाच्या रुंदीकरणाचा प्रश्न मार्गी लावा, मनसेचे महापालिका उपायुक्त काटकर यांना निवेदन. महासत्ता चौकाच्या रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न तातडीने मार्गी लावण्यासह महासत्ता चौकाचे सुशोभीकरण करावे, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने इचलकरंजी महापालिका उपायुक्त प्रसाद काटकर यांच्याकडे करण्यात आली. या मागणीबाबत त्वरित सकारात्मक निर्णय न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. इचलकरंजीतून जयसिंगपूर, सांगली, मिरज आदी शहरांकडे जाणाऱ्या राजवाडा चौक ते महासत्ता चौक या रस्त्यावर नेहमीच मोठी वर्दळ असते. या चौक परिसरात शाळा, महाविद्यालय, न्यायालय, हॉस्पिटल यासह अनेक शासकीय कार्यालये आहेत. त्यामुळे शाळा, महाविद्यालय आणि कार्यालय सुटण्याच्या वेळी राजवाडा चौक ते महासत्ता चौक या मार्गावर वाहतूक कोंडी नित्याची बनली आहे. या रस्त्याचे रुंदीकरण अद्याप न झाल्याने वाहतूक कोंडीचा प्रश्न जैसे ते आहे. या संदर्भात सातत्याने तक्रारी करूनही याची दखल घेतली जात नाही. त्यामुळे मनसेच्या शिष्टमंडळाने उपायुक्त प्रसाद काटकर यांची भेट घेऊन राजवाडा चौक ते महासत्ता चौक रस्त्याचे रुंदीकरण करण्याची मागणी केली. यावेळी रवी गोंदकर, शहाजी भोसले, प्रताप पाटील, ऋषिकेश मराठे, महेश शेंडे, सचिन दरिबे, सचिन माने, राजेंद्र निकम, नितीन कटके, विशाल पाच्छापुरे, मनोहर जोशी, सौ रसिका साळुंके आदींसह मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.